नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, दगड बांधकामाची भिंत असेल त्या दगड बांधकामाच्या भिंतीचं माप घेऊन ब्रास कसं काढायचं त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, वीट बांधकामाची भिंत असेल तर ब्रास कसं काढायचं त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. प्लास्टरची भिंत असेल तर ब्रास कसं काढायचं, स्क्वेअर फूट कसं काढायचं त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. स्लॅब असेल तर स्लॅबचं स्क्वेअर फूट कसं काढायचं, ब्रास कसं काढायचं त्याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दगड बांधकामाची भिंत असेल तर त्या भिंतीचं माप घेऊन ब्रास कसं काढायचं त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, समजा एक दगड बांधकामाची भिंत आहे, त्या दगड बांधकामाची लांबी किती आहे, चाळीस फूट आहे आणि रुंदीला दीड फूट आहे. नॉर्मली बऱ्याच ठिकाणी दगड बांधकामाची रुंदी दीड फूट असते आणि काही ठिकाणी दोन फूटसुद्धा असते किंवा त्यापेक्षासुद्धा जास्त असते, पण आपण एक नॉर्मली दीड फूट धरूया. आणि त्या दगड बांधकामाची उंची पाच फूट आहे. तर या मापानुसार या दगड बांधकामाचं ब्रास कसं काढायचं. आता दगड बांधकामाचं ब्रास काढण्यासाठी किंवा घनफूट काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. घनफूट काढण्यासाठी हे सूत्र वापरले जाते, हे सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता या दगड बांधकामाची लांबी किती आहे, चाळीस फूट आहे, ते टाका. परत गुणिले रुंदी किती आहे, दीड फूट आहे, ते टाका. परत गुणिले उंची किती आहे ते टाका. या तिन्हींचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे, तीनशे उत्तर येणार. हे तीनशे उत्तर स्क्वेअर फूटमध्ये आलेलं आहे का? नाही, हे उत्तर स्क्वेअर फूटमध्ये आलेलं नाही, हे तीनशे घनफूट आलेलं आहे. ज्यावेळेस आपण लांबी, रुंदी आणि उंची या तिन्हीचा गुणाकार करतो ते उत्तर आपल्याला घनफूटमध्ये मिळालेलं असतं. आणि ज्यावेळेस आपण लांबी, उंची किंवा लांबी, रुंदी या दोन्हीचा गुणाकार करत असतो ते उत्तर स्क्वेअर फूटमध्ये मिळत असते. पण ज्यावेळेस आपण घनफूटमध्ये घनफूट काढत असतो त्यावेळेस लांबी, रुंदी आणि उंची या तिन्हीचा गुणाकार करावा लागतो. आता या मापानुसार किती आलं, तीनशे उत्तर आलं, हे म्हणजे तीनशे घनफूट आलं. शंभर घनफूटचा एक ब्रास असतो म्हणजे तीनशे घनफूटचं तीन ब्रास. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही दगड बांधकामाचं ब्रास व घनफूट काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.